माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज सोमवार, तुळस जागर, तुळशीचे गाणे, तुळशीचं लग्न. घरोघरी लावावे तुळशीचे लग्न, घरोघरी लावती तुळशीचे लग्न, त्याच्यावर राहते नारायण प्रसन्न, त्याच्यावर राहते नारायण प्रसन्न. घरोघरी लावती तुळशीचे लग्न, घरोघरी लावती तुळशीचे लग्न, त्याच्यावर राहते नारायण प्रसन्न, त्याच्यावर राहते नारायण प्रसन्न. माझ्या घरी लग्न तुळशी गणवरी, माझ्या घरी लग्न तुळशी गणवरी, असा नटला माझा सावळा श्रीहरी, असा नटला माझा सावळा श्रीहरी, असा नटला माझा सावळा श्रीहरी. घरोघरी लावती तुळशीचे लग्न, घरोघरी लावती तुळशीचे लग्न, त्याच्यावर राहते नारायण प्रसन्न, त्याच्यावर राहते नारायण प्रसन्न. माझ्या घरी तुळशी बाईचे लग्न, माझ्या घरी तुळशी बाईचे लग्न, गणपती राया आले रिद्धी सिद्धीला घेऊन, गणपती राया आले रिद्धी सिद्धीला घेऊन. घरोघरी लावती तुळशीचे लग्न, घरोघरी लावती तुळशीचे लग्न, त्याच्यावर राहते नारायण प्रसन्न, त्याच्यावर राहते नारायण प्रसन्न. तुळशीचे लग्न आमंत्रण धनई पुनईला, तुळशीचे लग्न आमंत्रण धनई पुनईला, माता धनई पुनई यावे लवकर लग्नाला, माता धनई पुनई यावे लवकर लग्नाला. घरोघरी लावती तुळशीचे लग्न, घरोघरी लावती तुळशीचे लग्न, त्याच्यावर राहते नारायण प्रसन्न, त्याच्यावर राहते नारायण प्रसन्न. तुळशीचे लग्न आमंत्रण शंकराला, तुळशीचे लग्न आमंत्रण शंकराला, पार्वती मातेला घेऊन आले आले लग्नाला, पार्वती मातेला घेऊन आले लग्नाला. घरोघरी लावती तुळशीचे लग्न, त्याच्यावर राहते नारायण प्रसन्न, त्याच्यावर राहते नारायण प्रसन्न. तुळशीचे लग्न आमंत्रण विष्णूला, तुळशीचे लग्न आमंत्रण विष्णूला. लक्ष्मीला घेऊन यावे लग्नाला, लक्ष्मीला घेऊन यावे लग्नाला. घरोघरी लावती तुळशीचे लग्न, त्यांच्यावर राहते नारायण प्रसन्न, त्यांच्यावर राहते नारायण प्रसन्न. तुळशीचे लग्न आमंत्रण श्रीरामाला, तुळशीचे लग्न आमंत्रण श्रीरामाला. सीतेला घेऊन यावे लवकर लग्नाला, सीतेला घेऊन यावे लवकर लग्नाला. तुळशीचे लग्न आमंत्रण श्रीरामाला, सीतेला घेऊन यावे यावे लग्नाला. घरोघरी लावती तुळशीचे लग्न, त्याच्यावर राहते नारायण प्रसन्न, त्याच्यावर राहते नारायण प्रसन्न. तुळशीचे लग्न कार्तिकीला, तुळशीचे लग्न कार्तिकीला. यावे पाची जणी यावे तुळशीच्या लग्नाला, यावे पाची सव्वासनी तुळशीच्या लग्नाला. तुळशीचे लग्न घरोघरी लावा, तुळशीचे लग्न घरोघरी लावा. आमच्या घरी लग्नाला लवकर यावा, आमच्या घरी लग्नाला लवकर यावा. घरोघरी लावती तुळशीचे लग्न, त्याच्यावर राहते नारायण प्रसन्न. तुळशीचे लग्न आहे गोरज मुहूर्तावर, तुळशीचे लग्न आहे गोरज मुहूर्तावर. अर्धा पडदा टाकी वाट पाहती मुरलीधर, अर्धा पडदा टाकी वाट पाहती मुरलीधर. अर्धा पडदा टाकी वाट पाहती मुरलीधर. घरोघरी लावती तुळशीचे लग्न, घरोघर लावती तुळशीचे लग्न. त्यांच्यावर राहती नारायण प्रसन्न, त्याच्यावर राहती नारायण प्रसन्न, त्याच्यावर राहती नारायण प्रसन्न. तुळशी माता की जय. विठ्ठल.